तिसऱ्या टप्प्यातील 11 जागांवर वारं फिरवतील, दिग्गज पडतील. भाजपला वाटतंय ते गणित नाहीच. फोडाफोडी आणि कांदा भाजपला रडवतोय हे तितकंच खरं. 400 पारच्या घोषणा विरल्या, मोदी क्रेज ओसरली तेव्हाच अमाप पैसा ओतावा लागला. बारामती, सांगली, हातकणंगले, कोल्हापूर, धाराशिव 11 जागांवरती कोण पुढे कोण मागे, क्लिअर कट रिपोर्ट. नेमकं घडलंय का? नुकतेच राज्यातील 11 लोकसभा मतदारसंघात मतदान झालं. देशात मतदानाची घसरणारी आकडेवारी महाराष्ट्रातही कायम राहिली. भाजपनं कितीही प्रयत्न केले तरी तिसऱ्या टप्प्यातील मतदानाची आकडेवारी वाढवण्यास महायुतीला म्हणावं तसं यश आलं नाही. त्यामुळे साहजिकच महाराष्ट्रातील तिसऱ्या टप्प्यात मतदान झालेल्या 11 मतदारसंघात काय परिस्थिती राहणार आहे याकडे आता लक्ष लागू नये. कोल्हापूर, हातकणंगले, सांगली, सातारा, बारामती, म्हाडा, सोलापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, लातूर व धाराशिव या 11 पैकी सर्वाधिक मतदान हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात झालं असलं तरी इतर सर्वच मतदारसंघात कमी झालेलं मतदान हे सर्वच उमेदवारांची धडकी भरवणारं ठरलंय. आता थोडक्यात या मतदारसंघांच्या राजकीय परिस्थितीचा आढावा घेऊयात. 1. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात शाहू महाराज विरुद्ध संजय मंडलिक असा सामना रंगतोय. विधानसभा मतदारसंघानुसार आकडेवारी पाहिल्यास कोल्हापूर शहर भागात मतदान कमी झालेलं दिसलं. कोल्हापूर ग्रामीणचा विचार केल्यास संजय मंडलिकचा पारडं जड आहे. ज्या भागात आमदार सतेज पाटील यांचा प्रभाव आहे अशा राधानगरी, कोल्हापूर दक्षिण, कोल्हापूर उत्तर आणि करवीर या 4 विधानसभा मतदारसंघांमध्ये शाहू महाराजांना लीड मिळण्याची शक्यता आहे. तर उर्वरित ठिकाणी संजय मंडलिक यांना सर्वाधिक मतांची अपेक्षा. 2. हातकणंगले. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात 67.46% एवढं सर्वाधिक मतदान झालं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या टार्गेटवर असलेल्या शाहूवाडी आणि इचलकरंजी मतदारसंघात इथले आमदार विनय कोरे आणि प्रकाश आवाडे यांना सोबत घेऊन शिंदेंनी धैर्यशील मानेंची वाट सुकर केली होती. तर राजेंद्र यड्रावकर, राजू आवळे, जयंत पाटील, मानसिंग नाईक यांच्यामुळे सत्यजित पाटलांचं पारडं जड आहे. शाहूवाडीतून जरी सध्या पाटलांना धक्का बसण्याची शक्यता असली तरी बाकीच्या मतदारसंघातून सत्यजित पाटलांना लीड मिळू शकतं. तर दुसरीकडे गटातटाच्या राजकारणाचा फटका धैर्यशील मानेंना बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. तिसरा महत्त्वाचा मतदारसंघ आहे तो सांगलीचा. इथे ठाकरेंच्या शिवसेनेचे चंद्रहार पाटील, भाजपचे संजय काका पाटील आणि अपक्ष म्हणून विशाल पाटील मैदानात होते. या ठिकाणी मतदानाच्या शेवटपर्यंत विश्वजित कदम महाविकास आघाडीच्या उमेदवारी वाटपाबाबत नाराज होते. नेते महाविकास आघाडीसोबत आणि कार्यकर्ते विशाल पाटलांसोबत अशी परिस्थिती सांगलीमध्ये निर्माण झाली होती. विशाल पाटलांच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी उघडपणे केलेला प्रचार यामुळे सध्या तरी त्यांचं पारडं जड वाटतंय.
4. पुढील मतदारसंघ आहे तो बारामती. बारामती लोकसभा या मतदारसंघात महायुतीनं सुनेत्रा पवार यांच्या मागे आपली ताकद लावली आहे. या ठिकाणी हर्षवर्धन पाटील, विजयबापू शिवतारे, महादेव जानकर अशी मंडळी महायुतीचे पारडे जड करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरली. दुसरीकडे सुप्रिया सुळे यांच्यासाठी शरद पवारांनीही कंबर कसत जुन्या सहकाऱ्यांना सोबत घेत राजकीय डाव टाकले. आमदार संग्राम थोपटेंनी सुप्रिया सुळे यांना पाठिंबा दिलाय, त्यामुळे तिथल्या मतदानाचा किती फायदा सुळे यांना होतोय ते बघावं लागेल. पण एकंदरीत सुप्रिया सुळेंची सीट बारामतीमध्ये बसेल अशी ही चर्चा. 5. धाराशिव लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर विरुद्ध अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या अर्चना पाटील अशी लढत आहे. संसदेतील वक्तृत्व शैली, उद्धव ठाकरेंबद्दलची सहानुभूती, मुस्लिम मतदारांचा मिळणारा पाठिंबा, थेट लोकांमध्ये संपर्क आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनासोबत असलेल्या कनेक्शनमुळे या ठिकाणी ओमराजे निंबाळकर यांची सीट बसू शकते. नंबर 6, लातूर. लातूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे शिवाजी कलगे विरुद्ध भाजपचे सुधाकर शृंगारे अशी लढत आहे. धीरज देशमुख आणि अमित देशमुख यांच्या बालेकिल्ल्यातून यंदा सर्वाधिक मतदान झालं. लातूर ग्रामीण, लातूर शहर आणि लोहामधून काँग्रेसच्या शिवाजी कलगे यांना लीड मिळेल असा अंदाज देशमुख गटाने वर्तवला. मुस्लिम, लिंगायत आणि मराठा मतदारांची टक्केवारी या मतदारसंघात मोठी आहे. जरांगे फॅक्टरही इथे महत्त्वाचा ठरणार आहे. परिणामी सुधाकर शृंगारे यांच्या बाजूने झुकलेला सामना आता अटीतटीचा झाल्याचं म्हटलं जातंय. 7. रायगड लोकसभा मतदारसंघात सुनील तटकरे यांचं पारडं जड आहे. या ठिकाणी भास्कर जाधव यांचा पाठिंबा सोडला तर भाजपच्या आमदारांची ताकद सुनील तटकरे यांच्या बाजूने, त्यामुळे ठाकरे गटाच्या अनंत गीते यांना या ठिकाणी नुकसान होऊ शकतं. प्रवाहाच्या विरोधात लढणारा मतदारसंघ अशी ओळख असलेल्या रायगडमध्ये सध्या तरी सुनील तटकरेंचं पारडं जड आहे. 8. रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघात यंदा नारायण राणे मैदानात आहे. त्यांच्या विरुद्ध ठाकरे गटाचे विद्यमान खासदार विनायक राऊत आहेत. राऊत यांचा जनसंपर्क चांगला असला तरी राणेंसारखा जुना जाणता नेता त्यांच्या विरुद्ध आहे. शिवाय या मतदारसंघात सर्वाधिक आमदार भाजप व शिंदे गटाचे असल्यानं त्यांचीही मतदान राणेंना मिळू शकतं. त्यामुळे सत्ताधारी या ठिकाणी राणेंची बाजू जी आहे सध्या तरी ती मजबूत आहे असं म्हणता येऊ शकतं. नंबर 9, सातारा लोकसभेचा विचार करता या ठिकाणी भाजपचे उदयनराजे भोसले विरुद्ध शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे शशिकांत शिंदे अशी लढत आहे. जिथे भाजपची ताकद कमी होती त्या कराडमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सभा घेऊन मतदानाचा समतोल राखण्याचा प्रयत्न भाजपकडून करण्यात आला. पण जिथे बाळासाहेब पाटील, पृथ्वीराज चव्हाण आणि श्रीनिवास पाटलांची एक गठ्ठा मतं आहेत तिथे मात्र भाजपला हातपाय मारता येत नसल्याची स्थिती आहे. कराड दक्षिण आणि कराड उत्तर मतदारसंघात सर्वाधिक झालेले मतदान हे शशिकांत शिंदेच्या फायद्याचं ठरू शकतं. मग अशा वेळी उदयनराजेंसमोर हे मोठं आव्हान निर्माण होऊ शकतं. शंभूराजे देसाई, शिवेंद्रराजे भोसले, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे अशा बड्या नेत्यांनी ही निवडणूक आपल्या हातात घेतली आहे. तर त्याविरोधात शरद पवार, जयंत पाटील, पृथ्वीराज चव्हाण, श्रीनिवास पाटलांनीही ही निवडणूक अटीतटीची केली आहे.
नंबर 10, माढा. माढा लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांनी अखेर धैर्यशील मोहिते पाटील यांना आपली तुतारी फुंकायलाच लावली. या ठिकाणी भाजपकडून रणजित सिंह निंबाळकर उमेदवारी करतात. नाराज धैर्यशील मोहिते पाटलांमागे शरद पवारांची मोठी ताकद आहे. शिवाय स्वतः पवारांनी या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलं असल्यानं त्यांना मतदारसंघाची इंतनभूत माहिती आहे. त्यामुळे या ठिकाणी काटेकी टक्कर होणार हे नक्की आहे. नंबर 11, सोलापूर. सोलापूर लोकसभा मतदारसंघात यंदा आपला आणि परका हा वाद रंगला. आमदार प्रणिती शिंदेंनी भाजप उमेदवार राम सातपुतेंसमोर मोठं आव्हान निर्माण केलं. या ठिकाणी महाविकास आघाडीची संपूर्ण ताकद प्रणिती शिंदेसोबत असल्यानं त्यांचं पारडं जड वाटतंय. यासोबतच सुशीलकुमार शिंदेंनीही पोरीसाठी कंबर कसल्यानं या ठिकाणी प्रणिती शिंदेंचा विजय सुकर होणार असं दिसतंय. थोडक्यात प्रणिती शिंदेंची सीट बसू शकते. या पलीकडे जाऊन या 11 मतदारसंघातील जर तुम्ही कुणी असाल तर तुमच्या मतदारसंघात कुणाची सीट बसू शकते, कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.